तर मुंबईमधील संथगतीनं झालेल्या मतदानावरनं राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये संथगतीनं मतदानावरती ठाकरेंच्या शिवसेनेनं संशय व्यक्त केलाय. गुजराती मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान झालं आहे, तर इतर मतदान केंद्रावरती संथगतीनं मतदान झाल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेकडनं करण्यात आला आहे.
अत्यंत कासवगतीनं मतदान प्रक्रिया राबवा, विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते असे बूथ, असे विधानसभा क्षेत्र, असे लोकसभा मतदारसंघ, अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील, रांगेतून निघून जातील, अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली का काल, अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं. ठाणे आणि कल्याणमध्ये जेथे आमच्या मशालीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता होती, अर्थात ते झालंय, जे झालंय ते, तिथे यंत्रणा अत्यंत बिघडवून ठेवण्यात आली. म्हणजे एका मतदाराला मतदान करण्यासाठी 9 ते 10 मिनिटं लागतात. मुंब्र्यातल्या एका मतदारसंघामध्ये एका तासात फक्त एका तासामध्ये 11च मतदारांनी मतदान टाकलं. मतदान प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक करत होते. ही त्यांच्या मनामध्ये भीती होती, हरण्याची भीती आहे, पराभवाची भीती आहे. ही आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास ही बाब आणली.